नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर अनंत आपलं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामध्ये एका व्यक्तीच्या नावावर जास्तीत जास्त किती जमीन असू शकते याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न असतो की माझ्या नावावर जास्तीत जास्त किती जमीन असू शकते, कारण आपल्याला माहिती आहे की जमीनचा जो सीलिंग कायदा आहे, आपली जमीन जी आहे ही ज्या व्यक्तीला जमीन नाही त्याच्या नावावर सरकार करू शकतं, म्हणजे आपली जमीन घेऊन दुसऱ्याला देऊ शकतं. तर सीलिंग कायदा पण आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. जर आपण माझ्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण जर पाहिलं तर हा जो महाराष्ट्रामध्ये जो नियम आलेला आहे कशाचा, की जास्तीत जास्त किती जमीन एका व्यक्तीच्या नावावर असू शकते, तर जर आपली जमीन तुमची जमीन जर बारमाही पाणी पुरवठा असणारी असेल, ठीक आहे, तर तुमच्या जमिनीमध्ये जर सतत पाणी असेल, म्हणजे पाण्याची असेल म्हणून आपण त्याला, तर म्हणजे त्याला आपण बागायती म्हणतो. सिम्पली त्याला आपण काय म्हणतो, बागायती जमीन म्हणतो. तर बागायती जमीन जास्तीत जास्त एका व्यक्तीच्या नावावर अठरा एकर असू शकते, म्हणजे अठरा एकरपेक्षा जास्त जमीन एका व्यक्तीच्या नावावर असून चालत नाही, नाहीतर तो मग सीलिंग कायद्यामध्ये येऊ शकतो. दुसरं आहे, जर जमीन बारमाही पाणी पुरवठा नसलेली, म्हणजे कोरडवाहू आहे म्हणून आपण, पण इतकी कोरडवाहू नाही, परंतु वर्षातून एका पिकासाठी खात्रीचा पाणू पान पाणी पुरवठा असलेली, लक्षात घ्या, बारमाही पाणी उपलब्ध नाही आहे, परंतु एकतरी पिकाला पाणी देण्याची उपलब्धता आहे किंवा पाणी देण्यासारखं आहे, तर अशा ठिकाणी सत्तावीस एकरपर्यंत एका व्यक्तीच्या नावावर जमीन, म्हणजे ती जमीन हा बागायती असेल तर अठरा एकरपर्यंत एका व्यक्तीच्या नावावर असलेली चालते. जर जमिनीवर एकदा पाणी देता येईल वर्षातून तर अशी जमीन सत्तावीस एकरपर्यंत असली तरी चालते. हंगामी बागायत म्हणजे एका हंगामी बागायत म्हणजे समजा भात शेती आहे, पावसाळ्यातच फक्त पाणी देता येतं किंवा पाणी आहे तर फक्त पावसाळ्यात आहे, म्हणजे अशी जमीन आपल्याला छत्तीस एकरपर्यंत ही जमीन असली तरी चालते. आणि जर आपली जमीन कोरडवाहू असेल तर तिथं आपल्याला चोपन्न एकरपर्यंत एका व्यक्तीच्या नावावर जास्तीत जास्त जमीन असली तरी काही फरक पडत नाही. हा आहे जास्तीत जास्त जमीन किती असावे याचा नियम किंवा कायदा म्हणून आपण त्याला. मग आता सीलिंग कायदा काय आहे, सीलिंग कायदा काय आहे, तुम्ही जर सीलिंग कायदा थोडक्यात लक्षात घ्यायचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रात शेत जमिनीची कमाल मर्यादा ठरवून देणं दिलेली, मी तुम्हाला सांगितलं की बागायती असेल तर किती, एकदा पाणी देता असेल तर किती, हंगामी अस तुमचं जर एका एकार्ध पीक हंगामी घेत असेल तर किती आणि कोरडवाहू असेल तर किती, हे आपण आत्ताच पाहिलं. तर महाराष्ट्रात शेतजमिनीची कमाल मर्यादा ठरवून दिलं, हे दिलेले आहे. आणि या मर्यादापेक्षा जर अधिक जमीन असेल एखाद्या व्यक्तीकडे तर ती संपादित करून भूमिहीन व्यक्तीला किंवा इतर व्यक्तींना वाटप करणं. जसं आपण पाहिलं होतं की बऱ्याच वर्षा अगोदर एस टी समाजाला जमिनी सरकारमार्फत दिल्या गेल्या की ज्यां जो पारधी समाज आहे किंवा वा जो काही समाज असेल ज्यांना जमिनीच नाही आहेत, तर अशा व्यक्तींना एकोणीसशे एकसष्टचा हा कायदा अस्तित्वात आणून त्या कायद्याद्वारे काय करतं सरकार, ज्यांच्याकडे सिलिंगपेक्षा जास्त म्हणजे <clears throat> जेव जे मर्यादा ठरवलेली त्याच्यापेक्षा जर जास्त जमीन असेल तर ती जमीन सरकार घेतं आणि ते दुसऱ्या व्यक्तींना ज्याला देणं गरजेचं आहे त्या व्यक्तींना ती जमीन दिली जाते. तर यालाच आपण सिलिंग कायदा असं म्हणतो. या कायद्याअंतर्गत मिळालेल्या जमिनी भोगवट <clears throat> भोगवटादार वर्ग दोन या भूधारण पद्धतीत मोडतात. ठीक आहे, तर म्हणजे सरकारच्या परवानगीशिवाय शिवाय या जमिनीचं हस्तांतरण होत नाही, त्याला सरकारची परमिशनच लागते आणि मगच त्या जमिनीचं हस्तांतरण दुसऱ्याकडे दिलं जातं आणि मग तो दुसरा जो व्यक्ती ज्याला जमीन दिलेली तो ती जमीन वाहू शकतो. तर अशा पद्धतीनं आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की एका व्यक्तीच्या नावावर किती जास्तीत जास्त जमीन असू शकते आणि जर जमीन जास्त असेल तर ती त्यावर कशा पद्धतीनं सीलिंग कायद्याद्वारे ती जमीन दुसऱ्या व्यक्तीला दिली जाते. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.